सर्वसामान्यांसाठी राजकारणामध्ये आलेले लोक आहोत आणि आता या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये मी ज्या विषयाला घेऊन सर्वसामान्य जनतेचे, शेतकऱ्यांच्या विषयाला घेऊन जेव्हा सरकारकडे गेलो तेव्हा मला या 5 वर्षातला एवढा कटू अनुभव आला की सरकार या सर्वसामान्य लोकांच्या समस्यांच्या बाबतीमध्ये गंभीर नाही आहे. विजेचे अवास्तव वाढलेले बिल आहे, त्याच्यामुळे दर महिन्याला ज्यांना 400-500 रुपये बिल यायचे त्यांना आता 2000-3000 रुपये बिल येऊ लागलेले आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न असे आहेत की शेतकऱ्यांना रब्बी हंगामामध्ये एवढा पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, त्यांना अजिबात कोणालाही अतिवृष्टीचे पैसे मिळाले नाहीत. आम्ही सरसकट मागणी केली, कलेक्टरनी पंचनामे केले, परंतु सरकारने आचारसंहितेच्या कारण टाकून त्याच्याबद्दल कुठलीही घोषणा आता केलेली नाही. याच्याही व्यतिरिक्त आपल्याला सांगतो की पीक विम्याचे सुद्धा पैसे शेतकऱ्यांना अजून मिळालेले नाहीत. 5 वर्षाच्या पूर्वी ज्या शेतकऱ्यांनी नियमित कर्ज भरला अशा सर्व शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहन राशी देऊ असे महाराष्ट्र सरकारने घोषित केलं, पण 5 वर्षे लोटूनही त्याची अंमलबजावणी सरकारने केलं नाही. हे अनेक प्रश्न, 12 गावांना बावनथडीच्या सिंचनाचा पाणी मिळत नाही, त्याच्यासाठी मी संघर्ष 5 वर्षापासून करतो. अनेक मिटिंगा बैठका झाल्या. 70 कोटी रुपयाचा तो प्रोजेक्ट आहे, त्याला मान्यता देण्यासाठी 5-5 वर्ष लागतात, अजूनही त्याला मान्यता मिळाली नाही. असे सर्वसामान्यांचे आणि शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत. मी सरकारकडे एवढे निवेदनं आणि एवढे जाऊन मी थकलो आहे आणि त्याच्यामुळे कंटाळून या सरकारच्या विरोधामध्ये मला आज पत्रकार परिषद घेऊन सांगावं लागते की ही सरकार सर्वसामान्यांची नाही, शेतकऱ्यांची नाही. विदर्भातला धान उत्पादक शेतकरी अतिशय कंटाळलेला आहे या सरकारपासून. कितीतरी मागण्या केल्या, परंतु त्या मागणीला केराची टोपली दाखवण्याचा प्रयत्न या महाराष्ट्राच्या सरकारने केला आहे. त्याच्यामुळे आता जे अधिवेशन सुरू आहे त्या अधिवेशनामध्ये ह्या मागण्या सरकारने मान्य कराव्या, अन्यथा मला त्याचा काहीतरी विचार करावा लागेल, अशा पद्धतीचा इशारा मी सरकारला दिला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे. घराघरामध्ये युवक इंजिनिअरिंग करून ग्रॅज्युएट होऊन अनेक तरुण पोरं खाली बसलेले आहेत. अशा मुलांना नोकरी लागेपर्यंत 5,000 रुपये बेरोजगारी भत्ता द्यावा. वाईट व्यसनामध्ये, वाईट कामामध्ये जाण्यापेक्षा त्यांना 5,000 रुपये बेरोजगारी भत्ता देऊन त्यांना एक तर विशिष्ट चांगल्या कामासाठी लावणं ही सरकारची जबाबदारी आहे. लाडली बहना ही योजना सरकारने आणली, ही त्यांचे आम्ही स्वागत करतो, पण ते नियमितपणे चालवली पाहिजे, नाहीतर घोषणा केवळ घोषणा राहिली नाही पाहिजे. कारण की शेतकऱ्यांसाठी 50,000 रुपये प्रोत्साहन भत्ता देऊ अशा पद्धतीच्या सरकारने आव्हान केला. 5 वर्ष लोटले पण ते 50,000 प्रोत्साहन राशी अजून शेतकऱ्यांच्या हातात आली नाही. विश्वकर्मा योजनेचे फार्म भरावे लागले लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी, त्याच्या अजून कोणालाही त्याचा फायदा झालेला नाही. अशा पद्धतीची घोषणा ही घोषणा राहू नये अशी सरकारला आम्ही इशारा देतो आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.